Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे हिरवा वांगा. तुम्ही हिरवा बोला नाही तर खारा वांगा बोला. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये काली मिऱ्या दोन तीन आहेत, लवंग दोन तीन आहेत आणि दालचिनी आहे. ही आहे ना भाजून घ्यायची, म्हणजे मसाला बनवताना टेस्ट खूप छान येते. इथे बघा कलर चेंज केलेला आहे, हे मी इथे काढून घेते. इथे सुका खोबरा आहे, हा किसून घेतलेला आहे, हा पण इथे भाजून घ्यायचा. इथे गोल्डन कलर झाल्यानंतर आहे ना सुका खोबरा काढून घ्यायचा. जास्त पण जालायचं नाही, जाळल्यानंतर आहे ना भाजलेला टेस्ट येतो, म्हणून कलर गोल्डन ब्ला ब्राऊन कलरवरच घ्यायचा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला लाईक नाही केलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी बघा, घरगुती आहेत आणि खूप टेस्टी टेस्टी अशा दहा ते पंधरा मिनिटात बनवते, जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे ते. इथे गोल्डन कलर आलेला आहे तर खोबरा इथे काढून घ्यायचा. शेंगदाणा आहेत, हे शेंगदाणा भाजून घ्यायचं. शेंगदाण्याने पण टेस्ट खूप छान येतो. शेंगदाणा कलर ब्राऊन कलरवरच भाजून घ्यायचं, जास्त पण कालपट नाही करायचं आहे. इथे तुम्ही बघाल शेंगदाण्याला डाग परत आलेत आणि गोल्डन कलर झालेला आहे शेंगदाण्यांचा. इथे शेंगदाण्याचा गोल्डन कलर झालेला आहे, ते शेंगदाणे काढून घ्यायचे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा. इथे दोन तीन तीन हिरव्या मिरच्या आहेत. इथे कोथिंबीर आहे, कारण हिरवा रस्सा झाला पाहिजे म्हणून तुम्ही जास्त कोथिंबीर घ्या. इथे लसूण घेतलेले दहा बारा लसणीच्या पाकळ्या आहेत. आणि हे मिक्सरला आपण लावायचं, पाणी नाही टाकायचं. तुम्ही पाणी टाकलं तरी टाका, शेंगदाणा नंतर टाकायचं आहे. हे मिक्सरला वाटण वाटून घ्यायचं. इथे मसाला वाटलेला आहे, तर इथे आहे ना शेंगदाणा टाकून घ्यायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं.
इथे पाव किलो वांगी आहेत, स्वच्छ धुतलेले आहेत दोन ते तीन पाण्याने. असा डेट तोडून घ्यायचा आणि जर हे काटा असलं ना तर असं काढून घ्या, नाहीतर हे नाही काढलं तरी खूप टेस्टी लागतात वांगी. पण असं हे डेट तोडून घ्या आणि वांग्यांना कट करायचं, मध्ये कट करायचं म्हणजे शिजायला छान शिजतात. आता तुम्हाला मी एक वांगा कट करून दाखवते. असं हे चार पीसेस करायचं, असं पूर्णपणे वांग्यांना चार पीसेस करून घ्यायचं, कालपडत नाही. बघितलं? इथे पूर्णपणे वांगी झालेली आहेत कट करून. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाका. तेल थोडं जास्त लागेल कारण इथे वांगी टाकायची आहे तेलामध्ये. सॉफ्ट झाली पाहिजे वांगी. वांगी कलर बदलपर्यंत कढईमध्ये ठेवायची. बघा परतून असं एक दहा मिनिटं तेलावर ठेवलेलं वांग्यांनी पूर्णपणे कलर चेंज केलेला आहे. असा कलर चेंज झाला पाहिजे आणि सॉफ्ट शिजली पाहिजे वांगी. इथं पूर्णपणे शिजलेली आहे तर काढून घ्यायची. इथे तेल आहे त्याच्यामध्ये फोडून घ्यायची. कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता छान असं तडतडला पाहिजे. इथे वाटण घेतलेलं हिरव्या मसाल्याचं वाटण ते टाकायचं फोडणीला. इथे तेलावर आहे ना वाटण परतून घ्यायचं. आता तुम्हाला जे सुके मसाले काय पाहिजे ते ह्याच्यावर टाकून घ्यायचं. चवीनुसार इथे मीठ टाकायचं, हळद पावडर टाकायची अर्धी चमचा, धना पावडर आहे पाव चमचा, गरम मसाला आहे चिमूटभर आणि जिरा पावडर आहे चिमूटभर.
तेलावर मसाला छान परतल्यानंतर इथे पाणी टाकायचं. नेहमीच पाणी आहे ना कोमट घ्यायचं, म्हणजे तरी खूप छान येते. मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता इथे आहे ना मसाल्याला उकली आणून घ्यायची, छान अशी उकली करायची. इथे मसाल्याला छान अशी उकली आलेली आहे, तर इथे वांगी टाकून घ्यायची. वांगी टाकलेली आहे तिथे एक पाच मिनिटं आहे ना ढाकण लावून स्लो गॅसवर कर आणून घ्यायचा भाजीला. छान अशी उकली आलेली आणि वांगी बघा छान शिजलेली आहेत आणि हिरवा रस्सा पण छान शिजलेला आहे. इथे गॅस बंद करायचा आणि आपण प्लेटमध्ये वांगा काढून घ्यायचा. इथे बघा पूर्णपणे वांगीचा रस्सा कारलेला आहे प्लेटमध्ये. हिरव्या वांग्याचा रस्सा इथे झालेला आहे. त्याच्याबरोबर इथे बाजरीची भाकरी गरम गरम एक नंबर टेस्टी लागते. त्या इथे बघा हिरव्या वांग्याचा रस्सा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.